Thank you. सर्वप्रथम सर्वप्रथम मी kalyan नगर नगरीमध्ये सर्व सर्व खेळाडूंचा व ओनरचा हार्दिक अभिनंदन करतो. आम्ही बरेचसे वर्ष अनेक ग्राउंडवर अनेक कार्यक्रम आणि क्रिकेट सामने खेळलेलो आहे. तरी प्रथम kalyan प्रीमियर लीग हे मला वाटतं पहिल्यांदा इकडे, दुसऱ्यांदा.
दुसरं वर्ष आहे पण एवढं भव्य स्वरूपात पहिल्यांदा.
ओके ओके हाँ, ये पहली टाइम ऐसा हो रहा है और हम लोग उम्मीद करते हैं कि आप लोग कोऑपरेट करेंगे, ओनर भी और खिलाड़ी भी. इस तरह मैदान में हम लोग ने समीर खान, मकरंद तामने और अनेक दूसरे सुधाकर शेट्टी, उल्लास भोईर, इन्होंने सभी ने मिलकर इस सुभाष मैदान को जिंदा रखने की कोशिश की है और पहली टाइम यहाँ पे हो रहा है. तो आप लोग से भी कॉपरेट हम लोग चाहते हैं कि हो सकता है कोई डिसीजन इधर उधर हुआ अंपायर से, तो आप अंपायर का डिसीजन को फाइनल मानिए. छब्बीस तारीख से टूर्नामेंट का ओपनिंग है, छब्बीस से कितना तीस है ना, तीस तारीख तक. और सभी ओनर को और खिलाड़ियों को हार्दिक बधाई.
नुकताच अझरभाईंनी तुमच्यासमोर एक मांडलेलं होतं, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल सगळे खेळाडूंना की सुभाष मैदान हे जे इथे एक खेलो इंडिया अंतर्गत या अंतर्गत खेळसाठी जे एक उभारणी करणार होते, पण आम्ही जे एक संघर्ष समिती सुभाष मैदान बचाव संघर्ष समिती अशी जे नेमून सगळे मिळून जे ते त्याचे रक्षण केलं आणि सर्वांची जे एक प्रयत्नाने ते आपण त्यात यशस्वी झालो आणि सुभाष मैदान हा तसाच राहणार आणि सर्व kalyan खेळाडूंसाठी ते खुला राहणार. आणि इथे जे बरेच आपले समीर भाई ओम साई मित्र मंडळातर्फे नगरसेवक तसा आमदार चषक असं केलं जातं, त्यात आणि ह्या आपलं जे एक एक ग्रुपतर्फे जे kalyan तालुका प्रीमियर लीगचे जे ऑप्शन त्यांनी केलेलं आहे, याचा तुमचा अनुभव काय हे देखील बोलू शकता.
सबसे पहले kalyan प्रीमियर लीग के आयोजन अहमद तामने उन्होंने किया है. एक नया कॉन्सेप्ट है, नया कॉन्सेप्ट बोलो तो kalyan में नया कॉन्सेप्ट है. लास्ट ईयर हुआ था लेकिन इतने बड़े पैमाने पर नहीं हुआ था. इस बार अच्छे इस पे हो रहा है. मैं चाहता हूँ कि अपने kalyan से kalyan से अच्छे अच्छे प्लेयर बाहर निकले, अच्छा एक प्लेटफॉर्म मिले उनको. और बस यही चाहता हूँ कि सब लोग स्पोर्ट्समैन स्पिरिट से खेले, अच्छे से खेले, लड़ाई झगड़ा ना करे, अपने अपने स्पोर्ट्समैन स्पिरिट बनाए. जो ओनर्स आए, जो ओनर्स लोग ने ये किया है, उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूंगा आप लोग, और सबको बेस्ट ऑफ लक मेरी तरफ से.
ओके, धन्यवाद समीर भाई. त्यानंतर आपली जे kalyan जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा कांचनताई देखील इथे उपस्थित आहे. कांचनताई, मी तुमच्याकडनं ज्यातनं नवीन जे आपले खेळाडू आहेत त्यांच्यासाठी शुभेच्छा हे करतोय आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत ते वाटतं.
मागच्या वर्षी प्रथमच एके ग्रुपनी या क्रिकेटची सुरुवात केली, पण तो इतका भव्य आणि मोठ्या प्रमाणात होईल लगेच पुढच्या वर्षी असं मला अजिबात वाटलं नव्हतं. मला खूप आनंद झाला इथे आल्यानंतर की इतक्या मोठ्या प्रमाणात ओनर्स आणि प्लेयर्स सगळे इथे उपस्थित आहेत. सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा भाऊ अहमद इथे नाहीये, त्याने हे सगळं ऑर्गनाईज केलंय, पण शुभेच्छा आपल्या सगळ्या सोबत आहेत आणि तो लवकरच इथे येईल आणि आपल्या
शारजा ग्राउंडचा बहुतेक जे आहेत ना अहमदभाई शारजा ग्राउंड शारजा कप त्याचा व्हायचा पूर्वी शारजा कप त्याच्या निरीक्षणासाठीच बहुतेक गेला असेल, तरी देखील मी तुम्ही इथे आल्या सगळ्यांचा मी इथे स्वागत करतोय आणि आपल्या पुढचं जे तुम्ही चालू करू शकता. धन्यवाद.
सर्व उपस्थित मान्यवरांचं, खेळाडूंचं, त्यांच्या संघ मालकांचं आणि आयकॉन प्लेयर्सचं पुन्हा एकदा आपण करूया या स्पर्धेच्या वतीनं अर्थात kalyan प्रीमियर लीग सीझन टू च्या पर्वामध्ये आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. मंचावरती आमचे मान्यवर देखील उपस्थित आहेत आणि मान्यवरांचा देखील आपण इथे शुभ सन्मान करतायत. ते प्रथमतः आपण या स्पर्धेचे मुख्य आयोजक, ज्यांच्या स्वप्नातून साकारलेली स्पर्धा, सन्माननीय अहमद गुलजार कांबळे साहेब, जे ऑर्गनायझर आणि त्याचबरोबर प्रेसिडेंट ऑफ एके ग्रुप आणि रेहबर ग्रुपचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा इथे आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देखील आपल्याला इथे लाभलंय. आणि त्यांनी इथे ते आज आपल्या सोबत उपलब्ध नाहीये, परंतु तरी सुद्धा त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून शुभेच्छा त्यांच्या आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवल्या. एकदा त्यांच्या नक्कीच वाणीतून आपण त्यांच्या शुभेच्छा इथे ऐकूयात. आपल्या स्क्रीनवरती इथे मात्र त्यांच्या शुभेच्छा आपण सर्वजण ऐकूयात.
हेलो, आप सब लोगों का स्वागत है kalyan प्रीमियर लीग के ऑक्शन में और आप लोगों का मैं स्वागत करता हूँ हमारे इस प्रोग्राम के अंदर। आप सब लोग आए, तहे दिल से शुक्रगुजार हूँ आप सबका। मैं अहमद गुलजार कांबले। हम लोगों ने जो ये टूर्नामेंट रखा है, ये सिर्फ इसलिए रखा है कि हमारे kalyan का जो आज टूर्नामेंट नहीं हो रहे हैं, उससे हमारे kalyan में जो बच्चे खेलते हैं उसका पूरी दुनिया भर में दिखना चाहिए kalyan में किस तरीके के खिलाड़ी हैं जो खेलते हैं और नाम से खेलते हैं, तो इसलिए हम लोगों ने रखा है। और मैं यही आप सबसे विनती करता हूँ कि अच्छे से खेलिए, ज्यादा से ज्यादा रन लीजिए, ज्यादा से ज्यादा विकेट लीजिए और इस टूर्नामेंट का लाभ उठाइए।
ये टूर्नामेंट जो रखा गया है, मैं अभी फिलहाल वहाँ नहीं पहुंच पाया हूँ, कुछ रीजन से मैं आउट ऑफ इंडिया हूँ तो नहीं पहुंच पाया, उसके तहे दिल से माफी चाहता हूँ। और मैं मेरी टीम का शुक्रिया अदा करता हूँ जिन्होंने पूरा टूर्नामेंट का जितना भी काम है जो मेरे नए रहते हुए पूरा किया है, मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. अस्सलाम वालेकुम.
टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आहेत अहमद भाई आणि कतारवरून त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्व संघांना. त्यानंतर आपल्या व्यासपीठावरती आपण पाहू शकाल आरम शेख साहेब इथे उपस्थित आहेत. नक्कीच अहमद भाई इथे उपस्थित नाहीये, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आरम भाई ही या स्पर्धेची सर्व जी व्यवस्था आहे, सर्व आयोजन नियोजन आहे ते पाहणार आहे, तर त्यांचे ते आपण सन्मान देखील करणार आहोत. चला, खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आपण पाहिली, पाच दिवसांचा कालावधी आहे आणि या स्पर्धेसाठी नवीन काय करता येईल. पहिल्या सीझन मध्ये आपण पाहिलं असेल तर अनेक dombivli चे संघ नव्हते, खेळाडू नव्हते या स्पर्धेमध्ये, कारण ही स्पर्धा फक्त आपल्या kalyan सिटी आणि kalyan ग्रामीण यापुरती होती, परंतु यावर्षी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे
ओके. अपन बैग में नहीं जा सकते,
ते म्हणजेच मॅन ऑफ the series साठी बाईक, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, बेस्ट फिल्डर, एमर्जिंग प्लेअर साठी एल ई डी टीव्ही ज्यांच्या माध्यमातून लाभलेली आहे, अशा सौ कांचनताई कुलकर्णी मॅडम यांचे इथे आपण सन्मान करूया.
बताइए स्टार्ट दो मिनट खाली बात करने
जिल्हाध्यक्ष आहेत kalyan dombivli महिला काँग्रेस आणि ताईंचा इथे आपण विशेष सन्मान करूया. अरंबा यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. टाळ्या होऊन जाऊ दे ताईंसाठी, कारण की मॅन ऑफ the series साठी बाईक, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, बेस्ट फिल्डर, एमर्जिंग प्लेअर साठी एल ई डी टीव्ही ताईंच्या माध्यमातून लाभलेली आहे या स्पर्धेसाठी आणि ताईंचा इथे आपण विशेष सन्मान करतोय. त्यानंतर दीपालीताई इथे उपस्थित आहेत, छत्रपती संभाजीनगर महिला शहर अध्यक्ष आहेत आणि ताईंचा इथे आपण सन्मान करूया. ताईंचा इथे आपण सन्मान करूया. दीपाली ताई इथे उपस्थित आहेत आणि त्यांचा इथे आपण विशेष सन्मान करतोय. कांचनताई यांच्या शुभ हस्ते टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्यानंतर आपल्या व्यासपीठावरती आपण पाहू शकाल अजर काझी साहेब इथे उपस्थित आहेत. अजरभाई यांचे इथे आपण सन्मान करूया. अरहम शेख साहेबांना विनंती असेल आपले शुभ हस्ते आपण हा विशेष सन्मान करूया आपल्या मुख्य व्यासपीठावरती. सोळा संघ इथे उपस्थित आहेत आणि सोळा संघांना आपण देखील शुभेच्छा देणार आहोत. त्यानंतर आपल्या व्यासपीठावरती ज्यांच्या माध्यमातून कित्येक वर्ष आपण कोण बनेगा नगरसेवक नंबर वन ही टुर्नामेंट याच ग्राउंडवरती पाहत असतो, त्या स्पर्धेचे प्रमुख आयोजक समीर खान साहेब इथे उपस्थित आहेत आणि त्यांचे इथे आपण विशेष सन्मान करूया आपल्या मुख्य व्यासपीठावरती. त्यानंतर योगेश कुलकर्णी साहेब इथे उपस्थित आहेत आणि योगेश कुलकर्णी साहेबांचे इथे आपण सन्मान करूया. आदरणीय संजय खामटे साहेबांचे इथे आपण सन्मान करूया आपल्या मुख्य व्यासपीठावरती. संजय खामटे साहेब इथे उपस्थित आहेत.
ठीक है, आ जा. अच्छा चल रहा है, पर ज्यादा जबरदस्त कवरेज kalyanfastnews ऐसा हाँ? चल देखता हूँ. ये इसमें लिंक आप भेज, ये तुमको भेजा ना लिंक, तुम्हारे ग्रुप में डालूंगा, ऐसे चलेगा तो ऐसा. हाँ
त्यानंतर योगेश कुलकर्णी साहेबांचे इथे आपण सन्मान करूया. योगेश कुलकर्णी साहेब इथे उपस्थित आहेत.
नहीं, मैं बंद करके रख लूंगा अभी, दूसरा कुछ नहीं. चल
सीझन वन मध्ये बारा संघ होते, या सीझन मध्ये सोळा संघ आहेत आणि जेव्हा ही स्पर्धा अनाउन्समेंट झाली सोळा संघ समीर भाई होते, परंतु जेव्हा फॉर्म पडला एवढं पारितोषिक आपण पाहिलं, फार कमी प्रवेश फी आहे, वीस हजार रुपये लीग फॉर्मॅट मध्ये मी तर म्हणेन.
चल.
पंधरा खेळाडूंना ड्रेस कोड आहे, मॅन ऑफ the series साठी बाईक, चार एल ई डी टीव्ही, अजून सोळा संघ आम्हाला वेटिंग आहे. सो कारण की पुढील वर्षी ही स्पर्धा आम्हाला सात ते आठ दिवस ठेवावी लागेल, एवढा चांगला प्रतिसाद आहे. आणि या kalyan तालुका प्रीमियर लीगचे जे ब्रँड अँबॅसेडर आहेत ते पुढील प्रमाणे kalyan dombivli महानगरपालिकेचे कार्यसम्राट, कार्यकुशल नगरसेवक आणि ग्रामीण टेनिस क्रिकेटचा आर्नॉल्ड ज्याला म्हटलं जातं साई शेलार, त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. त्यानंतर आडिवलीचे एक स्टार खेळाडू विजय पवार हे देखील ब्रँड अँबॅसेडर आहेत या K T P L season two चे. शाहिद शेख टेनिस क्रिकेट विश्वातील गब्बर ज्याला म्हटलं जातं शाहिद शेख देखील ब्रँड अँबॅसेडर आहे. त्यानंतर टेनिसमध्ये किडनी या नावाने सुपरिचित आहे रोहित भालेराव हा देखील K T P L season two मधील ब्रँड अँबॅसेडर आहे. फिरकीचा जादूगार सिद्धू पाटील हा देखील ब्रँड अँबॅसेडर आहे आणि टेनिस विश्वातील डीजे ब्रॅव्हो विशाल म्हात्रे देखील ब्रँड अँबॅसेडर आहे. या सर्वांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
इथे आपल्या व्यासपीठावरती खऱ्या अर्थाने kalyan तालुका प्रीमियर लीग मधील ब्रँड अँबॅसेडर इथे उपस्थित आहेत. विनंती असेल विजय पवार आपण या आपला विशेष सन्मान केला जाईल. टाळ्या होऊन जाऊ द्या विजय पवार यांच्यासाठी. केडीपीएल सीझन फाय आपण पाहिलं असेल, नुकतीच झालेली स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये खूप चांगली कामगिरी, स्पेक्टॅक्युलर झेल जो व्हायरल झाला होता संपूर्ण टेनिस विश्वामध्ये. आणि पुन्हा एकदा विनंती असेल अरुणभाई यांना की आपले शुभ पवार यांचे सन्मान करायचा आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या विजय पवार यांच्यासाठी. त्यानंतर T D P L season five champion संघाचा सदस्य आणि टेनिस विश्वातील एक नामवंत खेळाडू डीजे ब्रॅवो विशाल म्हात्रे यांचे इथे आपण सन्मान करूया. ब्रँड अँबॅसेडर आहे केटीपीएल सीझन टू चे. अरुणभाई यांना विनंती असेल आपले शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. टाळ्या होऊन जाऊ द्या विशाल म्हात्रे यांच्यासाठी. त्यानंतर या स्पर्धेसाठी ज्यांनी खूप चांगले सहकार्य केलेलं आहे, या स्पर्धेसाठी ज्यांनी विशेष सहकार्य केलेलं आहे साजिदभाई रईस यांना विनंती असेल आपण देखील या आपल्या देखील विशेष सन्मान केला जाईल, कारण की केटीपीएल मॅनेजमेंट कमिटीमध्ये एक महत्वाची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे. साजिदभाई यांचे इथे आपण विशेष सन्मान करतोय. कांचनताई यांना विनंती असेल ताईंच्या शुभ हस्ते आपण साजिदभाई रईस यांचे इथे सन्मान करूया. काही नियम आणि अटी आहेत या स्पर्धेमधील. सर्वांना विनंती असेल शांतता राखा. एकूण पंधरा खेळाडूंचा स्क्वॉड असणार आहे. एक आयकॉन तुम्ही निवडलेला आहे. या ऑक्शन सोहळ्यामधून तुम्हाला चौदा खेळाडू निवडावे लागतील, त्यासाठी एक लाख पॉईंट आहे. दोन हजारने बोली सुरुवात होईल, प्लस दोन हजार ही वाढत जाणार आहे. एक लाख पॉईंट मध्ये तुम्हाला चौदा प्लेअर घ्यायचे आहेत. जर तुमचं कॅल्क्युलेशन चुकलं जर एक लाख पॉईंट मध्ये, ही महत्वाची गोष्ट आहे, एक लाख पॉईंट मध्ये तुम्ही चौदा प्लेअर घेतले नाही आणि जास्त पॉईंट जर खर्च केले, जेवढ्या लीग मॅचेस तुमच्या होतील तेवढ्या लीग मॅचेस मध्ये तीन चेंडूंची पेनल्टी असेल, तीन बॉलची पेनल्टी. सर्वांना लक्ष असू द्या, टीम मॅनेजर, संघ मालक, त्यांचे आयकॉन इथे उपस्थित आहेत. प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्यामध्ये कॅल्क्युलेटर आहे, तो ऑन ठेवायचा आहे. चौदा प्लेअरसाठी एक lakh point, no limit, limit नाहीये. तुम्ही कितीही बोली एका प्लेअरवरती लावू शकता, परंतु एका गोष्टीचा भान ठेवायचा आहे की आपल्याला चौदा प्लेअर एक लाख पॉईंट मध्ये घ्यायचे आहेत, बरोबर? चौदा प्लेअर एक लाख पॉईंट मध्ये तुम्हाला घ्यायचे, अथवा प्रत्येक लीग मॅच, नॉकआउटला नाही, लीग मॅच जेवढे तुम्ही खेळाल तेवढ्यामध्ये तीन बॉलची पेनल्टी. ही महत्वाची सूचना. कोणाला काय विचारायचं असेल, संघ मालक आहे, टीम मॅनेजर असतील, त्यांनी आताच विचारू शकता, कारण की आपण थोडा उशीर देखील झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक जे संघ आहे त्यांची एंट्री होईल, संघ मालक, त्यांचे आयकॉन, त्यांचे मॅनेजर असतील यांची एंट्री होईल आणि त्यानंतर ऑक्शन प्रक्रिया सुरू होईल. बोलूया आपण प्रथमेश ठाकूर यांच्याकडे.
Thank you, thank you so much Roshanji Sandesh sir, आपल्या मनापासून आभार. आपला फ्लॅग प्रत्येक टीमने आपण सोबत आणायचा आहे. टीम ओनर, आयकॉन यांचे आता आपण एक एक क्रमांकानुसार आपण इथे एंट्री करून घेऊयात. प्रथमतः मी विनंती करेन अहमद कांबळे ओनर, एके फाल्कॉन टीमचे ओनर आणि सोमनाथ कारभारी या टीमचे आयकॉन खेळाडू असेल. जेव्हा टीम एंट्री करेल प्रत्येकाने टाळ्या वाजवायच्या आहेत. सोमनाथ कारभारीला जोरदार टाळ्या संघासाठी आपण पाहतोय. अहमद कांबळे ओनर आहेत एके फाल्कॉन. आपला पहिला संघ कल्याण तालुका प्रीमियर लीग या स्पर्धेतला आपण पाहतात. कोळीवलीचा एक जबरदस्त आणि नामवंत क्रिकेटपटू आपण पाहतो आयकॉनच्या भूमिकेमध्ये या स्पर्धेत खेळताना पाहायला मिळेल. आणि एके फाल्कॉन या संघाचे पुरस्कर्ते अहमद कांबळे भाई यांना तुम्ही पाहताय आपल्या मंचावरती
करते अहमद करते
आणि त्यांचा लगेच सन्मान देखील आपण आपल्या मंचावरती करूयात.
मिडल नाही.
कांचन ताईंना विनंती असेल की आपण या आपण आपल्या शुभ हस्ते मात्र आपल्या आयकॉन खेळाडूचा आणि ओनरचा आपण प्रथमतः सन्मान करूयात.
पुरस्कर्ते के फाल्कॉन या टीमच्या आपण पाहता हेमंत भाई यांचा आपण इथे शुभ सन्मान करतोय. पहिला संघ कल्याण तालुका प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या पर्वातला. त्यानंतर ड्यूक इलेव्हन तिसगाव, ओनर आहेत सागर गायकवाड आणि आयकॉन सुहास पवार. सुहास पवार इथे नाही आहेत, पण तिसगावचे सागर गायकवाड यांना विनंती असेल की आपण यायचे. ओनर आहेत ड्यूक इलेव्हन तिसगाव या संघाचे. ड्यूक इलेव्हन तिसगाव ओनर सागर गायकवाड यांना आपण पाहता. तिसगावातील पहिले शतकवीर आहेत. अरब विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. या स्पर्धेमध्ये आपण सहभाग नोंदवला त्याबद्दल हा ओनरचा सन्मान आपण पाहतो आमच्या मॅनेजमेंट टीमच्या हस्ते. त्यानंतर ओबी इलेव्हन टीमला आपण इन्व्हाइट करूया. पुरस्कर्ते आहेत राजेश दादा आणि राजेश दादा राऊत आणि त्यासोबत आयकॉन कमलेश पाटील कावा.
Live चल रहा है, live चल रहा है, भेजो.
दीपाली मॅडम यांना विनंती असेल की आपण यायचं आणि आपल्या शुभ हस्ते आपण इथे सन्मान करणार आहोत. राजेश दादा राऊत यांचा ओबी इलेव्हन टीमचे पुरस्कर्ते आहेत आणि पुरस्कर्त्यांचा हा शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने आपण करत आहोत. Thank you so much. त्यानंतर निखिल दादा पाटील यांनी पुरस्कृत केलेला संघ तुम्ही पाहता पियुष इलेव्हन प्रदीप पांडे या टीमचे आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील आणि निखिल पाटील दादांनी पुरस्कृत केलेला संघ तुम्ही पाहता पियुष इलेव्हन. पियुष इलेव्हन संघाचा इथे मात्र आपण सन्मान करूया. कांचन दादा विनंती असेल की आपण यायचा आपल्या शुभ हस्ते इथे मात्र आपण आयकॉन खेळाडूचा आणि त्यासोबत आपले ओनर जे पुरस्कर्ते आहेत त्यांचा देखील आपण इथे सन्मान या आपल्या मंचावरती या स्पर्धेच्या वतीने करूया. पियुष इलेव्हन या संघाला तुम्ही पाहता या स्पर्धेतला चौथा संघ आहे कल्याण तालुका प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस. Thank you thank you so much. त्यानंतर पाचवा संघ आपण पाहणार आहात केटीपीएल सीझन सीझन टू आणि दोन हजार पंचवीस या पर्वातील पुढील संघ आहे मायरा इलेव्हन नवापाडा. ओनर आहेत पंकज दादा चौधरी आणि आयकॉन खेळाडू विक्रम पाटील यांना तुम्ही पाहणार आहात. येस, पीटर आहेत आपले नवापाड्याचे लेजंड क्रिकेटर. अझरभाई यांना विनंती असेल की आपण या आपल्या शुभ हस्ते शुभ सन्मान आपण इथे करूया. केटीपीएल मध्ये पेट्या जोशी यांची भूमिका फार महत्वाची राहिली. स्पर्धेच्या भूमिकेमध्ये जबरदस्त कार्य प्रत्येक समालोचकाच्या पाठीशी उभे राहून त्यांनी केलेलं आहे.
पाहायला नवापाडा पंकज चौधरी यांचा आपण शुभ सन्मान आपल्या मंचावरती या स्पर्धेच्या वतीने करीत आहोत. स्पर्धेमध्ये आपण सहभाग नोंदवला याबद्दल मॅनेजमेंट टीमच्या वतीनं शुभ सन्मान प्रत्येकी टीम ओनरचा इथे आपण पाहतोय. त्यानंतर पुढील संघ सहावा या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. गणेशदादा पाटील यांनी पुरस्कृत केलेला संघ तुम्ही पाहतोय एस बी प्रतिष्ठान, ज्याचे आयकॉन खेळाडू आहेत Nitesh Patil, run machine of Nije. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या संघाचं स्वागत करूयात. समीरजी खान यांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण आयकॉन खेळाडू आपल्या सोबत नितेश पाटील यांच्यासोबत ओनर गणेशदादा पाटील यांचा आपण सन्मान करूया. एस बी प्रतिष्ठान या टीमचे आयकॉन खेळाडू तुम्ही पाहतात run machine of Nije Nitesh Patil, genuine all-rounder आहेत. ग्रामीण क्रिकेट नेहमीच जबरदस्त खेळताना आपण त्यांना पाहिले आहे. गणेशदादा पाटील यांचा आपण सन्मान करतोय. एस बी प्रतिष्ठान या संघाचे पुरस्कर्ते. त्यानंतर कृष्णाजी यादव आणि त्यांच्यासोबत साजिदभाई रईस यांनी पुरस्कृत केलेला संघ बल्यानी टायगर्स, ज्यांचे आयकॉन खेळाडू आहेत मुकेश दास. या संघाला पुढे संघाला आपण इन्व्हाइट करूया. मुकेश दास आयकॉनच्या भूमिकेमध्ये तुम्हाला तिकडे पाहायला मिळतील आणि साजिदभाई रईस आणि कृष्णाजी यादव यांनी पुरस्कृत केलेला संघ बल्यानी टायगर यांना आपण पाहणार. मुकेश दास उपस्थित नाही आहेत, पण आपले आशुतोष चव्हाण राठोड बाबलपण आपल्या सोबत आहेत. संजय दादा विनंती असेल की आपण यायचे. आपल्या शुभ हस्ते आपण पुढील शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने करूया. बल्यानी टायगर्स या स्पर्धेमध्ये आपण पाहतो जवळपास सोळा संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिल्या पर्व देखील मोठ्या थाटामाटाने पार पडले आणि आता दुसऱ्या पर्वाची सुरुवात आपण पाहत आहोत. Balyani Tigers, thank you so much. त्यानंतर सुनीलजी गुप्ता यांनी पुरस्कृत केलेला आठवा संघ या स्पर्धेमध्ये आपण पाहणार आहोत. लाल इलेव्हन या संघाला आपण इन्व्हाइट करूया, ज्यांचे आयकॉन आहेत या स्पर्धेचे ब्रँड अँबॅसिडर अर्थातच आडिवलीचे स्टारकास्ट विजय पवार आणि अनंत विनंती असेल की आपल्या सोबत त्या सोबत सन्मान आपण करायचा आहे. टीडीपीएल मध्ये अफलातून कामगिरी राहिली विजय पवारची आणि kalyan तालुका प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसिडर देखील आहेत आणि त्यांचा हा शुभ सन्मान आपण या स्पर्धेच्या वतीने करतो. आयकॉनच्या भूमिकेमध्ये लारा इलेव्हन या संघामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतील. सुनीलजी गुप्ता यांनी पुरस्कृत केलेला हा संघ या स्पर्धेमधला आठवा संघ तुम्ही पाहता लारा इलेव्हन.
त्यानंतर पुढील संघाला आपण इन्व्हाइट करूया प्रेमजी पाटील आणि सुधीरजी पाटील यांनी पुरस्कृत केलेला संघ सॉरी अशोक पाटील सापाट, ज्यांचे आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अतुल भोई, जय जनेश्वर वाडेकर संघाचा चौकारांचा बेताज बादशाह, फिरकीचं माहेरघर म्हणजे वाडेकर आणि त्या वाडेकर गावातील ग्रामीण क्रिकेटमधील जबरदस्त क्रिकेट ज्यांनी खेळलेला अतुल भोई आयकॉन आहे. दीपाताई विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण यांचा शुभ सन्मान करायचा. आयकॉनच्या भूमिकेमध्ये अतुल भोई या संघामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहे. आणि पुरस्कर्ते या संघाचे तुम्ही पाहतायत प्रेमदादा पाटील आणि सुधीरजी पाटील यांचा देखील सत्कार आपण स्पर्धेच्या वतीने करूया. त्यानंतर पुढील सन्मान आपण करूया जगन्नाथ पाटील यांनी पुरस्कृत केलेला संघ श्री गजानन डेव्हलपर्स मांडा, ज्यांचे आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील ऋतिक पाटील जे उपस्थित नाहीये, त्यांच्या बिहाफमध्ये जयेश इथे उपस्थित आहेत. आणि राज भोईर मॅन फ्रॉम वरप नेहमीच श्री गजानन डेव्हलपर्स मांडा या संघाच्या पाठीशी खंबीर समर्थक म्हणून उभे असतात. कांचनताईला विनंती असेल की आपण हा सन्मान करायचा आहे. जयेश आहेत तर ऋतिक पाटील यांच्या बिहाफमध्ये ते इथे उपस्थित आहेत. जगन्नाथ पाटील यांच्या नेहमीच सोबत असणारे आपले वरपचे राज भोईर यांचा देखील आपण इकडे सन्मान करूयात. भूमी इलेव्हन मांडा असेल किंवा विश्वास आपण पाहिलं तर श्री गजानन डेव्हलपर मांडा हा संघ कुठेही खेळतात नेहमी त्यांची उपस्थिती असते. खरं तर खास कतारवरून अहमद भाई आमच्यासोबत नुकतेच जोडले गेलेले आहेत. व्यासपीठावरती उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या हालचाल विचारतायत, पण जेव्हा तुम्ही सत्कार करतायत तेव्हा जर हसत खेळत सत्कार करा असं त्यांनी आता नुकतंच सांगितलेलं आहे. खास कतारवरून हे लाईव्ह पाहतात आपल्या सोबत आहेत सगळे, आनंदी राहा, स्पर्धा आपली महत्वाची आहे. तर चला पुढील संघाला इन्व्हाइट करूया. कोरीगावचे यशस्वी उद्योजक आणि यशस्वी पुरस्कर्ते विकासी ठोंबरेने पुरस्कृत केलेला संघ आपण पाहणार आहोत. एल एन टी या संघाला आपण पाहणार आणि सोनारपाडा चिरणवासी अमोल पाटील या संघाचा आयकॉन खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. विकास ठोंबरे दादाने पुरस्कृत केलेला संघ. अझरभाईंना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते आपण प्रथमतः आयकॉन अमोल पाटील यांचा इथे हा शुभ सन्मान करूयात आणि त्यानंतर पुरस्कर्ते विकास ठोंबरे यांचा देखील आपण इकडे सन्मान करूया. यशस्वी उद्योजक तथा आपण पाहतो यशस्वी पुरस्कर्ते आहेत. अनेकदा ग्रामीण क्रिकेट असो, शहरी क्रिकेट असो, संघ आपल्याला पाहायला मिळतो. L N T Khoni, L N T Dombivli आणि आज एल एन टी संघ मात्र आपण पाहतोय kalyan तालुका प्रीमियर लीग मध्ये देखील इथे सहभाग नोंदवतोय. त्यानंतर भूषणदादा रोणे एक यशस्वी उद्योजक आपण पाहतात कुंदे गावचे आणि त्यांनी पुरस्कृत केलेला संघ आपण पाहणार आहोत. भूमी इलेव्हन कुंदे आयकॉन खेळाडू अप्पू कुंगलेला आपण पाहणार आहोत. त्यानंतर भूषणदादा इथे उपस्थित नाही आहेत, पण.